वाडे ते कजगाव डांबरीकरण झालेल्या रस्त्याच्या निकृष्ट कामाची चौकशीची मागणी. वाडे येथील ग्रामस्थांचे भडगाव तहसीलदारांना निवेदन. भडगाव तालुक्यातील वाडे ते कजगाव डांबरीकरण झालेल्या रस्त्याच्या निकृष्ट कामाची चौकशी करण्यात यावी, या मागणीचे निवेदन वाडे येथील ग्रामस्थांनी भडगाव तहसीलदार शीतल सोलाट यांचेसह इतरांना पाठविण्यात आलेले आहे. निवेदनात म्हटले आहे की, वाडे ते कजगाव या रस्त्याचे डांबरीकरणाचे काम नुकतेच ग्रामसडक योजनेखाली करण्यात आले आहे. दुचाकी वाहनांसह चारचाकी वाहने, बैलगाडी चालविणे कठीण झाले आहे. रस्त्यावर पायी वापरणेही मोठ्या नासाचे ठरत आहे. रस्त्याच्या दुतर्फा साईड पट्ट्यांचे काम सुद्धा पूर्ण केलेले नाही. रस्त्याच्या कामाची तीन महिन्यात झालेली दुरावस्था ही शेतकऱ्यांच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे. या कामाबाबत संबंधित अभियंत्यांना सांगितल्यावर पावसाळा संपल्यावर बघू अशी उडवीची उत्तरे मिळाली आहेत. तरी रस्त्याच्या निकृष्ट कामाची चौकशी करण्यात यावी. या रस्त्याचे काम नवीन करण्याबाबत आपल्या स्तरावर कार्यवाही व्हावी, अन्यथा ग्रामस्थ लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करतील याची प्रशासनाने नोंद घ्यावी, असेही शेवटी निवेदनात म्हटलेले आहे. निवेदनाच्या प्रती कार्यकारी अधीक्षक अभियंता नाशिक मंडळ नाशिक, जिल्हाधिकारी जळगाव, सार्वजनिक बांधकाम विभाग जळगाव आदींना पाठविण्यात आलेले आहेत. हे निवेदन भडगाव तहसील प्रशासनासह सार्वजनिक बांधकाम विभागाला देण्यात आले. यावेळी सुनील पाटील, पनकार अशोक परदेशी, लक्ष्मण बोरसे, श्याम पाटील, बापू पाटील, मुकुंदा माळी, प्रमोद मोराणकर, अविनाश र मोराणकर व ग्रामस्थ हजर होते. सर्व नागरिकांना रस्त्याची दुर्दशेबाबत व्यथा मांडत प्रशासनाने तात्काळ दखल घ्यावी. संबंधित ठेकेदाराला कडक सूचना देऊन रस्त्याचे पुन्हा नव्याने काम करण्यास सूचना द्याव्यात, अन्यथा ग्रामस्थ तीव्र आंदोलन छेडण्याचा मार्ग अवलंबवतील असा प्रशासनाला इशारा देण्यात आलेला आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, गोंडगाव.
डांबरीकरणाचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं असून जागोजागी खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे चारचाकी वाहन त्या ठिकाणी येणं जाणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे. वेळोवेळी या संदर्भात आम्ही प्रशासनाला व अधिकाऱ्यांना सांगितले असता आम्हाला उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. पाहू करू अशा पद्धतीने सांगितलं गेलं, परंतु आज ते बघितल्यावर, चित्र बघितल्यावर रस्त्याची दुरावस्था बघवत नाही आणि म्हणून लवकरात लवकर त्या ठिकाणी झालेल्या या कामाची चौकशी करण्यात यावी व पुन्हा ते काम करण्यात यावे, अन्यथा आम्ही लोकशाही मार्गाने, शांततेच्या मार्गाने आंदोलन करू. धन्यवाद.
मी अशोक परदेशी, रहिवासी वाडे. वाडे ते कजगाव रस्त्याचं काम नुकतंच झालेलं आहे, परंतु या रस्त्याचं काम निकृष्ट झालेलं आहे. या रस्त्यावर आज बी ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत.
शेतकऱ्यांना, वाहनधारकांना वापरण्याला आज बी त्रासाचं ठरत आहे. तरी या रस्त्याची चौकशीची मागणी करण्यात यावी आणि संबंधितांनी या रस्त्याचे काम नव्याने करावे अशी आमची वाडेकरांची, ग्रामस्थांची मागणी आहे. या रस्त्याचे काम जर संबंधित ठेकेदाराने किंवा प्रशासनाने दखल घेतली नाही तर आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलनाचा मार्ग स्वीकारू असं मी वाडेगावामार्फत जाहीर करतो.